नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. शिष्यवृत्ती, नवोदय या स्पर्धा परीक्षांना अतिशय आवश्यक असलेला घटक म्हणजेच व्याकरण. तर आज आपण व्याकरणातील शब्दांच्या जाती या घटकांतर्गत नाम व सर्वनाम हे घटक पाहणार आहोत. प्रथमतः नाम. पदार्थाच्या किंवा वस्तूच्या नावाला नाम म्हणतात. माणसाच्या, प्राण्यांच्या, वस्तूंच्या अंगी जे गुण आहेत त्या गुणांनाही नाम म्हणतात. उदाहरण: प्रामाणिकपणा, शौर्य, धीटपणा. आपल्या मनातील आनंद, दुःख, राग, लोभ या भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांनाही नाम म्हणतात. क्रियेच्या नावांनाही नाम असे म्हणतात. उदाहरण: दळण, लेखन, वाचन. प्रत्यक्ष न दिसणाऱ्या अशा काल्पनिक म्हणजेच कल्पनेत आहे असे मानणे या गोष्टींनाही नाम असे म्हणतात. उदाहरण: स्वर्ग, अप्सरा, पाताळ, परी यांना नाम असे म्हणतात. अर्थात प्रत्यक्ष अथवा काल्पनिक सृष्टीतील कोणत्याही वस्तूचे नाव दर्शविणाऱ्या किंवा गुणधर्म दर्शविणाऱ्या विकारी शब्दाला नाम असे म्हणतात. माणसांची नावे: सचिन, सुनील, संदीप, केशव, सरला, कविता, सुमनबाई. पशुपक्ष्यांची नावे: घोडा, मोर, अस्वल, हत्ती, कुत्रा, मांजर, बकरी. पर्वत व नद्यांची नावे: कावेरी, सह्याद्री, हिमालय, गंगा, यमुना. वनस्पतींची नावे: बोर, वड, पिंपळ, आंबा, चिंच. वस्तूंची नावे: टेबल, खुर्ची, पेन, वही, पुस्तक. पदार्थांची नावे: तेल, तूप, दूध, दही. देशांची नावे: भारत, जपान, चीन, बांगलादेश. धान्यांची नावे: ज्वारी, बाजरी, गहू, उडीद, मूग.
आपल्या अंगी असलेले गुण, प्रामाणिकपणा, नम्रता, विश्वास, शौर्य. प्राणी, पदार्थ यांच्यातील गुणधर्म दर्शवणारी नावे जाडी, खोली, उंची, सौंदर्य. बालमित्रांनो, ही सर्व नामे आहेत. ओके. पुढे पाहूयात सर्वनाम. वाक्य वाचताना एकाच नामाचा उच्चार वारंवार होऊ नये म्हणून नामाबद्दल जो शब्द वापरतात त्याला सर्वनाम असे म्हणतात. मराठीत आपण मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या ही पुरुषवाचक सर्वनामे वापरत असतो. बोलणारा किंवा लिहिणारा स्वतःबद्दल मी, आम्ही या सर्वनामाचा उपयोग करतो. बोलणारा प्रत्यक्ष ज्याच्याशी बोलतो त्याच्याबद्दल तू, तुम्ही या सर्वनामाचा उपयोग करतो. बोलणारा दोघांशिवाय तिसऱ्या व्यक्तीसंबंधी बोलत असताना तो, ती, ते, त्या ही सर्वनामे वापरतो. या व्यतिरिक्त हा, ही, हे ही दर्शक सर्वनामे आहेत. जो, जी, जे, ज्या ही सर्व सर्वनामे आहेत. उदाहरण, हा टेबल आहे. यातील हा हे सर्वनाम आहे. ही गाडी आहे. हे मैदान आहे. काल मी जो घोडा पाहिला हा तोच आहे. जी गाडी तुला आवडेल ती मला आवडेल असे नाही. जी, ती, जो ही सर्व सर्वनामे आहेत. ओके. तर बालमित्रांनो, नाम म्हणजेच एखाद्या वस्तूचे नाव आणि सर्वनाम म्हणजेच नामाबद्दल वापरला जाणारा शब्द. ओके. तर बालमित्रांनो, तुम्ही नाम आणि सर्वनाम शोधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या पाठ्यपुस्तकातील जे पाठ आहेत त्यामध्ये नाम सर्वनाम शोधा, त्यांची यादी करा. Okay, thank you.